सेंद्रिय शेतीमध्ये जर आपण तणनाशक जर फवारत असेल तर आपण सेंद्रिय शेतीमध्ये कसं येऊ शकतो?
सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला काय यायचं आहे? कारण भाव चांगला मिळेल अशी आशा आहे. <clears throat> कदाचित तुम्हाला माहिती नसेल, कारण खूप तुम्हाला ती इथपर्यंत बातमी आली नसेल, परंतु अमेरिकेला सेंद्रिय पदार्थ पाठवणं हे <clears throat> या ना, अमेरिकेला सेंद्रिय तुमच्या छत्रपती संभाजीनगर भागामधलं किंवा जालन्यामधलं सेंद्रिय कापूस तुम्हाला अमेरिकेला पाठवायचा आहे, असा जर तुम्ही प्रयत्न केलात तर अमेरिका पहिले ताबडतोब मोठी फुली मारेल. भारतामधून सेंद्रिय पदार्थ अमेरिकेला यायला बॅन करून टाकलेला आहे. बॅन, तुम्ही नेऊच शकत नाही अमेरिकेला आता. का माहिती आहे? बरं, आज मी यांच्याकडे जेवायला जाणार आहे, म्हणून मला यांच्या घरातल्या मंडळींनी सेंद्रिय टोमॅटोची कोशिंबीर केली आहे, सेंद्रिय डाळ त्याची आमटी केली आहे. हे कसं ठरवलं त्यांच्या घरातल्या मंडळींनी की हा टोमॅटो सेंद्रिय होता? कसं ठरवलं असेल? त्यांनी जो टोमॅटो बाजारातनं विकत आणला तो सेंद्रिय आहे हे कसं ठरवलं?
जाहिरातीवर समजा ती.
तो बोंबलत होता, सेंद्रिय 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 सेंद्रिय.
हा.
एक दुसरी गोष्ट, तो महाग विकत होता. पंचवीस रुपये किलोचा टोमॅटो तो पन्नास रुपये किलोने विकत होता. हा, ज्या अर्थी तो असा आहे ना त्या अर्थी ते सेंद्रियच असलं पाहिजे. आज शेखर दादा येणार म्हणून सेंद्रिय घेऊन जाऊ आपण. तेव्हा सेंद्रिय हा शब्द मी आता जेव्हा अमेरिकेला गेलो तो मध्यंतरी दोन हजार वीस साली, तेव्हा एका प्रोफेसरला हा प्रश्न विचारला. त्यांनी सांगितलं म्हणजे सेंद्रिय हे शेती पिकवायची पद्धत नाही आहे, सेंद्रिय हे मार्केटिंगची, म्हणजे बोंबलून सांगायची की तुमच्या खिशातले पैसे आम्हाला द्या कारण आम्ही तुम्हाला सेंद्रिय देतोय.
भाजी घ्यायला गेलो की म्हणतात गावरान आहे, गावरान आहे, गावरान आहे.
नाही नाही ते सर सर तुम्ही जे तुम्ही जे बोललात ना, हे मार्केटिंग शब्द बोलला, पण मी आता सहा वर्षापासून मी माझ्या स्वतःच्या जमिनीमध्ये विषमुक्त अन्न पिकवतो, विषमुक्त खातोय.
आता गावरान काही राहिलं नाही.
हे मी माझं स्वतः वैयक्तिक आहे. पण आता बाजारामध्ये तुम्ही म्हणले तसं, आता मी प्रामाणिकपणे जरी पिकवत असेल आणि मार्केटमध्ये सेंद्रिय म्हणून जर विकत असेल तर लोक रासायनिक आणि सेंद्रिय एकच गृहीत धरणार आहे. बरोबर आहे की नाही? मग याला कुठंतरी आता त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आता सेंद्रिय शेती करायची. उदाहरणार्थ जमिनीचा कर्ब वाढला, जमिनीचा कर्ब वाढला म्हणजे तुम्ही कुठलंही जर रसायन नाही टाकलं तरी उत्पादन निघू शकतं. तुम्ही जे बोलला आता की जमिनीतला कर्ब वाढला म्हणजे हंड्रेड पर्सेंट आपलं उत्पन्न निघत. पण मग आता आम्हाला ते जमिनीचे ते तीन वर्षामध्ये काय जे जे टेस्ट होत्या त्याच्या त्या मातीच्या लॅबमध्ये त्याच्यात आम्ही बसू शकतो. पण आता आपल्याला तण नियंत्रणाकरता तर आपल्याला हेच वापर नाही ना.
नाही, बघा त्याचं एक हे आहे रेसिड्यू फ्री.
हा.
सेंद्रिय म्हणजे काय असतं की ज्या वेळेस अन्न खाण्यायोग्य असतं आता समजा मला मोसंबी अ, अ, सेंद्रिय एक्सपोर्ट करायची तर त्याला रेसिड्यू फ्री म्हणतात, की त्या अ, कीटकनाशकावर ठरलेले असतं की हे औषध कधी वापरायचं तुम्ही, म्हणजे काढणी पश्चात, म्हणजे काढणीपर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही अंश राहणार नाही. म्हणजे जगामध्ये रेसिड्यू फ्रीनं चालतं, सेंद्रिय हा विषय तिथं चालत नाही.
बरोबर. मार्केटिंगचा फंडा आहे फक्त.
हां हां तर म्हणजे मला सांगायचं की तुम्हाला आता तुम्ही कापूस सेंद्रिय पिकून तुम्हाला पैसे नाही मिळणार, तुम्हाला इथं मूग पिकवावं लागेल, तुम्हाला इथं नाचणी पिकवावं लागेल, तुम्हाला बाजरी, तुम्ही हे पिकवलं आणि त्याचं लॅब टेस्टिंग करून रेसिड्यू फ्री आहे हे जर तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्हाला चांगले पैसे मिळतील.
नाही मिळत. शंभर टक्के
आणि रेसिड्यू फ्री जर का मिळवायचं असेल, एक सॉरी, रेसिड्यू फ्री जर मिळवायचं असेल तर तुम्हाला एस आर टी पद्धतीनेच जायला पाहिजे. एस आर टी पद्धतीने गेल्यानंतर जेव्हा आम्ही सगळी ही केमिकल वापरतो, ग्लायफोसेट, वेगवेगळ्या प्रकारचे pre emergence, post emergence weedicide, urea खत, हे सगळं वापरूनसुद्धा आम्ही पिकवलेल्या वस्तूमध्ये एकही रेसिड्यू सापडत नाही. हे आम्ही तिथली माती, तिथलं पाणी, तिथलं धान्य, तिथली भाजी आठ आठ दहा दहा वेळा दोन दोन हजार तीन तीन हजार रुपये एकेका टेस्टची पैसे देऊन आम्ही पाहणी केलेली आहे बिलकुल. आणि हे कसं होतं याला परत वैज्ञानिक बेस आहे, नुसती त्याच्यामध्ये थापेबाजी नाही आहे. त्याला वैज्ञानिक बेस असा आहे की जर का सेंद्रिय कर्ब तुमचा एक टक्क्यापेक्षा जास्त असेल, मगाशी अनिलनी उत्तर उत्तरादाखल त्यांनी काहीतरी म- फार चांगली माहिती सांगत की हे तुम्ही टाकलेलं संपवून टाकणारे जीवाणूच असतात. ते जीवाणू केव्हा येतील तर त्यांचं खाद्य असेल तेव्हा, त्यांना योग्य परिस्थिती असेल तेव्हा. एस आर टी पीक पद्धतीमध्ये हे सगळे जीवाणू मोठ्या प्रमाणावर येतात आणि पडलेले रेसिड्यू संपवून संपवून टाकतात. त्याच्यामध्ये गांडूळ पण महत्त्वाचं काम करतात आणि गांडूळ आपल्या शेतामध्ये येतात हे तुम्ही ह्यांना विचारा. तेव्हा गांडूळ आणि वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म जंतू येऊन हे संपूर्ण रेसिड्यू फ्री करून टाकायचं काम ते करतात आणि ते फक्त एस आर टी पीक पद्धत. तेव्हा तुम्ही एस आर टीचा प्रोटोकॉल जर का व्यवस्थित फॉलो केला तर तुम्हाला रेसिड्यू मिळण्याची क्षमता, भीती बाळगायचं बिलकुल कारण नाही.
शंभर शंभर टक्के
आणि परंतु तुम्ही ते सर्टिफिकेशन मिळवणं आणि सर्टिफिकेशन मिळवून खोटं विकणं हे लोक काम करतातच आहेत.
फसवेगिरी झाली.
सर्टिफिकेशन घेतलेले, आंतरराष्ट्रीय सर्टिफिकेशन घेतलेले तांदूळ दिल्लीमध्ये मोठे मोठे ब्रँडचे इंटरनॅशनल सर्टिफिकेशन असलेले, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे रेसिड्यू सापडलेले आहेत, वाईटातले वाईट रेसिड्यू सापडलेले. तेव्हा तुम्हाला फसवेगिरी करून जगायचं आहे का शुद्ध मनाने जगायचं आहे हे तुम्ही ठरवा. अ,
सर्वांना म्हणजे सुरक्षित आणि स्वस्त अन्न मिळालं पाहिजे, हे एस आर टीचं ध्येय आहे.
बरोबर.
दादा, आता हे एक फोटो दाखवतो मी. हा फोटो, हा लाल शर्टावाले जे काही हे बेंगलोरचे कपा कापसावर रिसर्च चालू आहे द्यायचं. सेंद्रिय कापूस घ्यायचा आणि तो जास्त भावाने विकायचा. आणि इकडचे जे दोन आहे ना, एक दिसत नाही आहे आणि एक हे, तर हे काटोल विद्यापीठ नाग नागपूर तिथले होते एक. इथं आपल्याकडं सेंद्रिय आपलं शून्य मशागतमधून सेंद्रिय करायचं त्यांना. ते इथं अभ्यासदार होता त्यांचं तिघा जणांचा, ते इथे येऊन गेले. तर त्यांचं असं म्हणणं आहे की कापूस आपण आता आपल्याकडे सात हजार रुपये आहे ना, तर आपण ते एकवीसपर्यंत त्याचं उत्पन्न कापसाचे भाव तुम्हाला भेटणार. पण याच्यातून आम्हाला फक्त त्याच्यातून हे भेटायला पाहिजे की तणनाशक न मारता हा कापूस पिकला कसा, याच्यावर ते त्यांचा अभ्यास चालू आहे.
जेणेकरून सर आम्हाला ऑर्गॅनिक मध्ये होत नाही ते तणनाशक पाहिजे पर्याय म्हणून त्याला, असं काही आहे का संशोधित?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर सिंगारे कंडारीवरून, इथून जवळच एक सव्वीस किलोमीटर अंतरावर माझं जमीन, शेती, घर आणि माझं शिक्षण एम ए अर्थशास्त्रामध्ये झालेलं आहे. मी दोन हजार एकपासूनच समजा शेती करतोय. तर शेतीचा खूप मोठा अनुभव आहे आणि अनुभवातली शेती आणि परिस्थिती, सरांनी सांगितलं की बाबा परिस्थिती जर आली तर परिस्थितीतून परिवर्तन होत असतं आणि परिस्थिती माणसावर ओढवलीच पाहिजे, त्याच वेळेस परिवर्तन होतं. ही जी सरांची एस आर टी शेती आहे, ह्या एस आर टी शेतीबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती नसताना तिला थोडं वेगळं करू आपण, बाजूला करू आणि मी माझा स्वानुभव सांगतोय, एस आर टीबद्दलचा नाही सांगत पण एस आर टीच्या व्यतिरिक्त सांगतोय. मी चार वर्षापूर्वी याच्या अगोदर रासायनिक शेती भरपूर प्रमाणात करून थकलोय मी आता, आणि मग त्यानंतर काहीतरी असं परिवर्तन घडलं पाहिजे काहीतरी, हा एक उद्देश लक्षात घेऊन मी माझ्या शेतीमध्येच परिवर्तन कायमस्वरूपी प्रयोग करत असतो. प्रयोग हा प्र शेतकरी शेतकरी हा प्रयोगशील असला पाहिजे, कायम काही ना काही प्रयोग, आणि त्या प्रयोगातून आपल्याला काय निष्पन्न होतं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ते आपल्याला काय निष्पन्न होतं त्यामधून ते त्यानं नोंदवलं पाहिजे आणि प्रत्यक्षात ते अनुभव जे ते शेअर केले पाहिजे. तर मी माझा अनुभव असा सांगेल की दोन हजार दोन हजार एकोणावीस वीसमध्ये कांदा लागवड मी ह्याच बेड पाडून बेडच्या आतमध्ये लागवड केलेली. त्यावेळेस एस आर टी मला माहीत पण नव्हती, मी प्रत्यक्षात सांगतोय तुम्हाला, माझा अनुभव सांगतोय. तर त्या बेडमध्ये लागवड करून मी माझ्या पद त्या त्यामध्ये एकदा बेड पाडले, बेड पाडल्यानंतर कुठल्याच प्रकारचं त्याच्यामध्ये आऊत हाणलेलं नाही, बैल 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 वगैरे काहीच नाही, आणि मी कांदा पीक केलेलं होतं त्यामध्ये. तर कांदा पिकामध्ये मला चांगलं अर्ध्या एकरमध्ये जवळपास एक क्विंटल सत्तर किलोचं उत्पादन झालं. त्यानंतर परत मी दुसऱ्या वर्षी पण तसाच उत् तसंच उत्पादन घेतलेलं आहे आणि तिसऱ्या वर्षी पण घेतलेलं आहे. तर अर्ध्या एकरमधून दोन क्विंटल सत्तर किलोपर्यंत माझं कांद्याच्या बियाचं उत्पादन झालेलं आहे आणि ते येलोरा कंपनीचं आहे, सर्टिफाईड बियाणं, त्याचा काही विषयच नाही. त्याचे लागले तर पुरावे मी सुद्धा तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे अर्ध्या एकरमध्ये त्याची पन्नास हजार रुपयाची रेट आहे. तर एक लाख चौतीस पस्तीस हजार रुपयापर्यंत अर्धा एकरमध्ये माझं उत्पन्न आहे. आणि त्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये मी माझ्या आज जे शेतकरी अनुभव, माझा जो शेत ख खरा अनुभव कोण सांगतं, आपण सांगून काहीच फायदा नाही. आपला जो शेजारी बांध बांध बांधावर जो असतो का, बांधाच्या बाजूचा तो अनुभव सांगत असतो खरा तुमचा की तुम्ही काय म्हणून सर. तो मी आणणार होतो आज अनुभव, पण तो ते आज काही दवाखान्याच्या याच्या निमित्त ते आले नाही. तर एकदम खूप चांगल्या पद्धतीनं मी या यासाठी आता ह्या वर्षी परत आता पूर्ण कपाशी लागवड आहे ना माझी पूर्ण ह्या ह्यानुसार एस आर टीनुसारच आहे. तर मी माझ्या याच्यामध्ये बैल नांगर नाही, काही नाही, काही नाही. आणि बेड ज्यावेळेस पाडले मी त्यावेळेस फक्त समजा अगोदर पूर्ण मेहनत करून घेतलेली आहे आणि त्यानंतर रोटर हाणूनच बेड पूर्ण हे करून बेड मेकरच्या पद्धतीनं बेड तयार करून घेतलेले. तर आता त्या पद्धतीनं माझं ह्या वर्षी पण कपाशीचं एकदम चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आलेलं आहे. जवळपास काही क्षेत्रामध्ये समजा अगोदरची जी लागवड होती त्याच्यामध्ये चौदा साडे चौदा क्विंटलपर्यंत आणि काही जे समजा पाठीमागून पावसानं काही नुकसान झालेलं आहे थोडंफार, तर काही क्षेत्रामध्ये बारा साडेबारा क्विंटलपर्यंत. तर याचं खूप चांगलं उत्पादन आलं असतं. जे की पाऊस जर नसता झाला ना तर आणखी चांगल्या सग सगळ्या शेतकऱ्याला अनुभव आहे की पाऊस जर नसता आला तर उत्पन्न आणखी चांगलं वा वाढला वाढलं असतं की नसतं, वाढलं असतं. तर ह्या पावसामुळं उत्पन्न थोडं एक दोन क्विंटल तीन क्विंटलपर्यंत उत्पादन कमी झालेलं आहे. तर एकदम चांगल्या पद्धतीचं आहे, काहीच नाही, बैल ना बैल आणायचं काम नाही, काही नाही, काही नाही. अशा पद्धतीने मी माझं शेती आजही करतोय आणि भविष्यातही त्या पद्धतीने करणार आहे. खर्च खूप कमी प्रमाणात होतो, जो की आपण जेवढा लागतो तेवढा खर्च लागत नाही आहे. पण आपण काय आपल्याजवळ उपलब्ध असल्यामुळं म्हणा किंवा काही कारणास्तव म्हणा किंवा समोरचा करतोय म्हणून आपण करायचं त्या पद्धतीनं आपण ते करतोच. त्यामुळं आपला जो खर्च वाढतोय तो आपल्यालाच घातक आहे. चार ते चार पाच फवारण्यामध्ये तुमचं कापूस निघतोय, पण आपण विनाकारणच का त्याच्यामध्ये दहा फवारण्या किंवा बारा फवारण्या करतोय तेच काही कळत नाही.
प्रतिष्ठा प्रतिष्ठा आहे ना.
तुम्ही तुम्ही पाच आणले म्हणून मी सहा आणतो, मी सहा आणले म्हणून सात आणतो.
हां, नाही मग ते तर झालंच ना. त्याचा त्याचं काय झालं की समोरच्यापेक्षा आपलं चांगलं दिसलं पाहिजे. चांगलं झालं झा होतंय की नाही ते माहीत नाही, ती प्रवृत्ती.
ही आपली प्रवृत्ती शेतकऱ्याची
त्यामुळं ते अडचणी निर्माण शेतकऱ्याला ह्या अडचणी खऱ्या महत्त्वाच्या आहे. आणि जे काही विद्यापीठं सांगतात त्या विद्यापीठाच्या शिफारसी आणि आपली शेती कुठल्याच प्रकारचा ताळा बसत नाही.
नाही, ते वेगळं आहे. नाही,
त्यांचं सांगणं आहे तुमचं, तुम्हाला सर्वसाधारण काय सांगते की एक एकर शेतीमध्ये तुम्ही चाळीस गाड्या शेणखत आणा. कुठून आणायचं शेणखत आपण सांगा बरं मला तुम्ही. आणि चाळीस गाडी शेणखत उत्पादन करण्यासाठी जनावर किती सांभाळायचे आपण?
आपल्याकडे काही काय नाही.
फक्त त्यांचा उद्देश तर मला, मी तर त्याला काही विरोध करत नाही, पण त्यांचा तर उद्देश असाच दिसतो की शेतकऱ्यांना बाजूला कुठं चेंडू नाही, जनावरं सांभाळा आणि तेवढं त्या कार्यक्रमात कायमस्वरूपी तिकडेच गुंतून राहावं, इकडे येऊच नाही. हा हेतू कदाचित असायला पाहिजे. चाळीस गाडी शेणखत म्हणजे तुम्हाला पैसे किती होते तुम्ही विचार करताय का? चाळीस गाडीतून ते काय सांगताय तुम्हाला की चाळीस गाड्या शेणखत टाकल्याच्या नंतर तुम्हाला एकरी दहा क्विंटल कापूस होतो
आता त्यालाच किंमत काय झाली?
आणि मी चौदा क्विंटल काढतो बिगर याचं, त्याचं काय?
जे विकतं ते पिकवायचं.
हां, जे विकतं ते पिकवायचं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे. आणि आपल्याला काय पटतं ते आपण आपला अनुभव. शेतकरी हा सगळ्यात मोठा अनुभव आहे हो. तुम्ही काय म्हणता एसी मधले काही सांगत नाही, तुमचे डोके पागल झाले, त्याला काय करणार आहे ते? तुम्ही घ्या ना अनुभव. शेतकऱ्याला अनुभव विचारला कोणी एखाद्याला, एखाद्या शेतकऱ्याचा अनुभव, बाबा तुझा अनुभव काय म्हणून सनी, त्याला विचारतच नाही कोणी, कारण त्याला समजत नाही म्हणते काही. समजत कोणाला?
डिग्री नाही शेतकऱ्याकडे जे आहे ना, डिग्री
जे हा जे माल आणू राहिले का त्याचा त्याला विचारू राहिले की बाबा हे काय म्हणून सनी, आणि ते बरोबर सांगते तुम्हाला, याच्याबरोबर हे घ्या, याच्याबरोबर हे घ्या, याच्याबरोबर हे घ्या.
नाही. मला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्याकडे जे आहे ना ते डिग्री नाही.
चालतंय.
आजकाल ट्रेंड कसा आहे म्हणजे माहिती आहे का, डॉक्टरकडे व्हाईट कोट दिसला म्हणजे त्यांना काही बी तुमच्या आरोग्याविषयी त्याचं मत नोंदवलं जातं. तुमचे किरकोळ वाद असले, वकिलाकडे गेले त्याच्याकडे कोर्ट.